हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या Homebody Queen YouTube फॅमिलीमध्ये. तर हा व्हिडिओ आहे लालबाग गार्डनचा, जे की आहे बँगलोरमध्ये. आणि हा व्हिडिओ अ, अगोदरचा आहे, म्हणजे गणेश चतुर्थीच्या अगोदरचा आहे. पण आम्ही गणेश चतुर्थीला गावाला गेलो होतो आणि तिथे रेंजचा प्रॉब्लेम असे बऱ्याच गोष्टी होत्या, त्यामुळे मग कुठलेच व्हिडिओ अपलोड झाले नाहीत. तर विचार केला की आता आपण अ, त्याच सिक्वेन्सने सगळे व्हिडिओज अपलोड करूयात. तर अ, हे लालबाग गार्डनमध्ये जाण्याचा आमचा प्लॅन ठरलाच होता आणि आम्ही ऑगस्टमध्ये गेलो होतो, एक सतरा अठरा तारीखला बहुतेक गेलो होतो आम्ही. आणि ही जी व्यवस्था दिसते आहे का लालबाग गार्डनमध्ये एंट्री करण्यासाठी तिकीट काउंटर्स वगैरे, लाईन्स, क्यू लाईन्स बनवल्या होत्या सगळीकडे, गार्ड्स ठेवले होते. ही अ, दर दिवशी नसते, अ, ही फक्त वर्षातून दोनदा असते, अ, ते म्हणजे पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी. कारण या दिवशी अ, इथे Flower show असतो मोठा आणि अ, तो Flower show अ, एक मला वाटतं आठवडाभरासाठी ठेवलेला असतो आणि त्यामुळे इथे भरपूर गर्दी होती. आणि इतर वेळेला म्हणजे इतर दिवशीसुद्धा तुम्ही सकाळी भला पहाटे आलात तर इथे तुम्हाला फ्री एंट्री आहे. पण जर तुम्ही लेट आलात तर तुम्हाला तिकीट्स काढून मग इथे एंट्री करता येते. मग तुम्ही वॉक करा, व्यायाम करा, रनिंग करा किंवा मग नुसता असा निवांत वेळ घालवा, कारण तिथे खूप छान असा निसर्ग त्यांनी मेंटेन केलेला आहे. गर्दी तुम्ही इथे बघू शकता. आणि ही जी झाडं दिसत आहेत ना, ही इतकी विस्तारलेली आहेत, एवढी मोठी मोठी झाडं इथे आहेत की मला म्हणजे आश्चर्य वाटतं की एवढी सगळी झाडं त्यांनी एका ठिकाणी अ, जतन करून ठेवली आहेत. आणि इथे वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं पण होती. ऑफकोर्स Flower show आहे त्यामुळे त्यांनी अ, विशेष असे अ, त्याच्यामध्ये अ, फुलं आणली होती वेगवेगळ्या प्रकारची आणि त्याची रचना केली होती आणि त्यांनी सजावट केली होती संपूर्ण गार्डनमध्ये. आणि हे गार्डन अ, म्हणजे बऱ्यापैकी मोठं आहे, म्हणजे सहजपणे फिरून संपेल अशातलं ते गार्डन नाही आहे, भरपूर मोठं आहे. आणि इथे आम्हीसुद्धा तिकीट्स काढले होते Flower showचे आणि आम्ही आधी विचार केला की आजूबाजूचा परिसर फिरूया, तिथे काही स्टॉल्स लागले होते, अ, तर ते आपण बघूयात आणि म्हणून आम्ही तिथे अ, फिरत होतो. पण भा पाऊसही त्या दिवशी भरपूर होता, त्यामुळे जरा गोंधळ उडाला आमचा आणि माणसांची छत्र्यांची एवढी गर्दी आणि लगबग की आम्ही पटापट फिरलो. त्यानंतर आम्ही इथे ह्या फळझाडांची कलमं होती आणि वेगवेगळ्या प्रकारची फळझाडं इथे होती, तर तीसुद्धा आम्ही बघितली. आणि बरीच फळझाडं ही आम्हाला नवीन होती, म्हणजे त्याचे वेगवेगळे प्रकार होते, तर ते आम्ही फक्त बघितले, जे की तुम्ही आता या व्हिडिओमध्ये बघू शकताय. तर हे सगळे फळं वगैरे बघितल्यानंतर आम्ही ठरवलं की आपण जरा पुढे जाऊयात आणि इतर काही स्टॉल्स वगैरे आहेत तिथे बघूयात. तर आम्ही इथून बाहेर पडलो आणि अ, मस्तपैकी स्टॉल्स बघायला गेलो. तर तिथेसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स होते, म्हणजे फक्त फळं फुलं असं नव्हतं. तर हा जो पहिला स्टॉल दिसतोय तिथे आम्ही दोन प्रकारची फुलझाडांच्या बिया विकत घेतल्या होत्या. अ, मला वाटतं आम्ही एक अ, सदाफुली का काहीतरी अशी दोन वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडंच्या बिया विकत घेतल्या आणि पुढे निघालो. आणि इथे हे जे काही हातामध्ये दिसतं आहे हे काहीतरी आवळा टी म्हणून होतं, ते आम्ही पिलं. ते सॅम्पल सगळ्यांना देत होते. इथे हे चटणीवाले काका होते जे आम्हाला सगळ्यांना फ्रीमध्ये टेस्टिंगसाठी सांगत होते की तुम्ही टेस्ट करून बघा, पण आम्हाला घ्यायचं नव्हतं. त्यामुळे मग आम्ही विचार केला की आपण पुढे जाऊयात, कारण पाऊसही होता आणि आम्हाला असं वाटलं की कदाचित आपला वेळ यामध्ये भरपूर जाईल. पण इथे मासे वेगवेगळ्या प्रकारचे ठेवले होते टँक्समध्ये, त्यानंतर मातीच्या वस्तू होत्या आणि हे जे मातीची सगळी फळं बनवलेली होती. आणि याच स्टॉलवर आम्ही चंदन इसेन्स असलेला धूपकांड्या ज्या असतात, धूपकांडी पण नव्हती, ते असे कोन असतात, ते आम्ही घेतले. ते शंभर रुपयाला एक बॉक्स होता, तो घेतला. आणि त्याच्यासोबत एक मातीचं ते भांडंही मिळतं, त्याच्यामध्ये तुम्ही धूप लावून छानपैकी ठेवू शकता. पण ते आम्हाला गणपतीसाठी घेऊन जायचं होतं, पण त्याचं थोडंसं फिनिशिंग बघितलं तर ते मला नाही आवडलं आणि असं वाटलं की कदाचित गावी जाईपर्यंत ते तुटेल, म्हणून आम्ही ते नाही घेतलं, फक्त धूप घेतला. आणि फुलझाडं म्हणाल ना तर इतकी होती की तुम्ही म्हणजे दमून जाल की काय घ्यावं आणि काय नको. पण अर्थात गावाला जायचं होतं, त्यामुळे आम्ही जास्त फुलझाडांचा म्हणजे विकत घेण्याचा काही विचार केला नाही, कारण मग पुन्हा पंधरा दिवस पुढचे त्यांना पाणी देणं वगैरे या सगळ्या गोष्टी असतात, नाही तर ती झाडं मरून जातील. तर मग आम्ही घेतले नाहीत. आणि इथे खाऊगल्ली पण तशी बऱ्यापैकी होती, म्हणजे इथे चटण्या, लोणची वगैरे असं भरपूर काय काय होतं. आणि हे जे काही दिसतंय ना, हे इथे फक्त गुलाबाच्या कुंड्या होत्या, म्हणजे वेगवेगळ्या रंगाच्या वगैरे अशा होत्या, तर त्याही आम्ही बघितल्या आणि पुढे निघालो. तर आमचा जो Flower show बघायचा होता त्या दिशेने आम्ही निघालो आहेत आता. आणि तुम्ही बघू शकता की इथे किती गर्दी आहे, म्हणजे त्यात इतका पाऊस पडत होता, म्हणजे पाऊस तर चालूच होता, थोडा थोडा मध्ये थांबत होता. आणि ही जी माणसांसोबत छत्र्यांची जी रंगीत अशी झालर दिसते ना वरून, काय सांगावं, म्हणजे त्याच्यातून वाट काढत काढत आम्ही Flower showकडे निघालो होतो. आणि हा त्याचा ॲक्च्युली एक्झिट पॉईंट आहे. तर मग आम्ही असं पूर्ण असं एक वळसा घालून तिथे निघालो होतो. आणि हा Flower showच्या बाजूचा बाहेरचा भाग आहे, जिथे खूप सुंदर सुंदर अशी फुलझाडं ठेवली होती, म्हणजे तो सुद्धा बघण्यासारखा होता. आणि हे एंट्री भाग आहे त्या Flower showचा. आणि हे जे काही तुम्हाला गडासारखं दिसतंय हे पूर्णतः फुलांपासून बनवलं आहे त्यांनी. आणि त्या आतमध्ये इतकी गर्दी होती की तिथे सगळे पोलीस वगैरे सिक्युरिटीवाले होते आणि ते इथे कोणालाच व्हिडिओ किंवा फोटो काढायला देत नव्हते. साहजिकच आहे की एवढी गर्दी होती तिथे की जर प्रत्येकाने फोटोज आणि व्हिडिओज काढायला घेतले तर इतर लोकांना तिथे आतमध्ये येण्यासाठी काही चान्सच मिळणार नाही. त्यामुळे ते सांगत होते की तुम्ही व्हिडिओ फोटोज काढू नका, ते अलाउड नाही आहे, तुम्ही पटापट पुढे सरकत जा. पण मला तुमच्यासोबत हे सगळं काही थोडंफार शेअर करायचं होतं, म्हणून मी जसं जमेल तसं व्हिडिओज घेण्याचा प्रयत्न केला आहे. आणि गर्दीमुळे ते तेवढे प्रॉपर आणि एस्थेटिकली मला नाही कॅप्चर करता आले, पण तरीसुद्धा मी माझा प्रयत्न सोडला नाही आहे. आणि थोडे थोडे का असेना क्लिप्स मी घेतले आहेत त्याच्यामध्ये.
खरंच खूप छान वाटत होतं. म्हणजे तिथे रंगांमध्ये असे छान छान फुलं होती आणि ती वेगवेगळ्या आकारामध्ये त्यांनी अशी सजावट केली होती. प्रत्यक्ष बघायला खरंच खूप छान वाटत होतं आणि बघण्यासारखं होतं, वर्थ it होतं. आणि ते बघून झाल्यावर आम्ही बाहेर आलो अर्थातच. आणि अजून काही स्टॉल्स होते तिथे बरेच, तर आम्ही ते सुद्धा थोडेफार फिरलो. आणि मग थोडा वेळ बघितलं तर पावसाचं थोडंसं सर कमी झाली होती, म्हणून विचार केला की आता इतकं फिरलोच आहे तर थोडंसं अजून पुढपर्यंत जाऊन येऊयात आणि फिरून बघूयात. कारण आम्ही बरेचदा गेलो तिथे, पण अजून तेवढं संपूर्ण गार्डन आमचं कधीच फिरू फिरून झालेलं नाही आहे. पण इथे बघू शकता ती जी पायवाट होती ती पावसामुळे बऱ्याच प्रमाणात असा चिखल चिखल झाला होता, म्हणून मग आम्ही आतल्या बाजूने न जाता रस्त्याच्या कडेने चालायचं ठरवलं. आणि तिथे थोडासा आम्ही एक छान असा निवांत वॉक घेतला आणि मग ठरवलं की घरा घरी जाऊयात, कारण आम्ही सकाळी आलो होतो. पण पावसाचं एकंदरीत वातावरण असल्यामुळे ते तसं दुपार अशी वाटत नव्हती, पण भुका लागल्या होत्या, म्हणून मग आम्ही इथून बाहेर पडलो. आणि तिथे बाहेर पण असे फुगेवाले वगैरे होते, तर आता आम्ही काही गोष्टी खरेदी केल्या आणि मग रिक्षा बुक केली. रिक्षा बुक केली आणि रिक्षामधून आम्ही घरी निघालो. आणि आजचा आमचा हा दिवस जो होता तो खूप छान गेला खरं तर. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.